आणि इथं बोर मारली आणि खरोखर नव्वद फुटाला पाणी लागलं मला. छान पाणी, टी डी एसनं चेक केलं मीटरनं, पिण्यायोग्य पाणी. आता मी ॲक्वागार्ड लावला आहे घरात. पण स्वतःचा स्वतःवर विश्वास असलाच पाहिजे. गुड मॉर्निंग, नमस्कार, सुबाल खैर. आज सोमवार, सुट्टीचा दिवस आणि आज म्हटलं चला आपण सांगूनच टाकूया की हे जे पाठीमागं घर दिसतंय ना, हे मी बांधले. तर ह्या घराला बांधण्यासाठी किती खर्च लागला, घराचं काम अजून तसं बाकीच आहे, पण आज जरा थोडं थोडं रिव्हील करूया की किती खर्च झाला, किती महिने लागले, काय काय त्यासाठी कोकणात घर बांधण्यासाठी किती खर्च येतो आणि कोकणात घर कोण बांधू शकते, ज्याच्याकडे नोकरी आहे तोही, ज्याचा छोटासा व्यवसाय आहे तोही, आणि कोकणामध्ये घरं बांधण्याची पद्धत कशी आहे आणि किती कॉस्ट लागते त्याला, याच्यावरती आपण आज ब्लॉग करूया. सोबत राहा. चिऱ्यापासून वाळूपर्यंत, स्टीलपासून मजुरीपर्यंत सगळं काही सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि फेब्रुवारीला मी या जागेवरती बकेट मारला होता जे सी बीनं प्लेन करण्यासाठी जागा, आणि हे घर पाच महिन्यामध्ये पूर्ण झालं आहे. हे पाहू शकता तुम्ही, तीन बेडरूम, हॉल, किचन आणि एक हॉल आणि मोठंसं किचन. चला पाहूया, घर दाखवतो. खांबाच्या पलीकडं जो पिलर आहे ना, तिथून आपली जागा चालू होते. अगोदर तुम्ही वातावरण पाहून घ्या, घराच्या शेजारी माझ्या कसं आहे. ही दोन घरं माझी शेजारी आहेत आणि हा पाठीमागं भला मोठा डोंगर आणि जंगल आहे. या पिलरपर्यंत आपली जागा आहे. इथून इकडची सर्व जागा आपली आहे. आणि हे माझं घर आहे. अजून बाहेरचं प्लास्टर शिल्लक आहे आणि आणि काय शिल्लक आहे, हां वरचं एक मला शेड मारायचं आहे, कारण कोकणात शेड फार महत्त्वाचा आहे. पाऊस खूप जबरदस्त असतो. आणि खाली मैदान आहे आणि हा खाली कसबा गाव आहे sangmeshwar तालुक्यातील. ह्या गाड्या लावायचा आमचं ठिकाण म्हणा, गाडी लावायचं. आणि ही माझ्या घराची एंट्री आहे. अजून ह्या पायरीचं कामही शिल्लक आहे, पण मी राहायला घरात आलो आहे. आता माझे फॉलोअर्स, सबस्क्रायबर्स काय म्हणतील की बाबा तुम्ही वास्तुशांती केला नाही, घरभरणी केला नाही, कोकणी शब्दामध्ये घरभरणी म्हणतात. तर दादानो, मी तसले काय प्रकार करत नाही, घर बांधतो, कारण मी कर्म करण्यावरती जास्त विश्वास करतो. हा जिना तयार केला आहे वरती जाण्यासाठी, ह्याचंही रेलिंगचं काम शिल्लक आहे. चला जाऊया, जास्त वेळ घेत नाही तुमचा, आता घराच्या आत जाऊया आपण. हे आपलं घर, आपण घराच्या हॉलमध्ये एंट्री करतोय. टी व्ही लावणार नव्हतो, पण ठीक आहे, मुलीचा हट्ट होता त्यामुळे टी व्ही लावली. आणि इथं पुट्टी कलरचं काम अजून शिल्लक आहे. हा सोफाही माझ्या भावानं मला गिफ्ट दिलेला आहे. सकाळ सकाळी नऊ वाजले, थंडी अजून प्रचंड आहे. हे दोन्ही गिफ्ट मला माझ्या फॉलोअर्सने दिलेत. हे गिफ्ट मला जाधव साहेबांनी दिले.
चला आता जाऊया बेडरूम. आता कसं आहे, अंथरूण वगैरे उचललेलं नाही आहे, अस्तव्यस्त थोडंसं दिसेल, पण हाच वेळ आहे माझ्यासाठी. हे माझी बेडरूम आहे, ही मुलग्याची बेडरूम आहे, मुलगा झोपला आहे. आणि हे मोठंसं भलं किचन आहे, ज्याचं अजून ट्रॉलीचं काम शिल्लक आहे, किचन ट्रॉली करायची आहे. आणि मग हे सगळं बाजार आहे. चला आता तिसरी गेस्ट रूम दाखवतो, ज्याच्यामध्ये माझा छोटा बारका झोपतो. चला दाखवतो तुम्हाला. कष्टाचं घर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिनकर्जाचं बांधलेलं घर आहे. चला आता पाठीमागची बाजू दाखवतो तुम्हाला मी. पाणी गरम करायची चूल आणि हा पाठीमागचा भला मोठा डोंगर जो माझ्या घराचा साथीदार आहे. आणि हे कपडे धुण्यासाठीची जागा, इथं एक आपण रूम बनवणार आहे नंतर. ही भाजी लावण्यासाठीची जागा आहे, ही बघा ही. आणि इथून आता व्ह्यू बघा, अखंड संपूर्ण कसबा गाव दिसतो इथून. इकडं मला शेजारी कोणच नाही आहे, जे शेजारी ते तिकडे दोन आहेत. आणि हे जंगल आहे असं. उन्हाळ्यात ही खूप थंड वातावरण असतं या बाजूला. आता जाऊया आपण खर्चाकडं, की मी किती खर्च केला घरासाठी. पोकळ मोठा मोठा हिशोब सांगायला लागलो आहे आणि सगळ्यात शेवटी सांगणार की टोटल खर्च किती झाला. हा जो जांभा खडक आहे, हा जांभा खडक मला साडेसात ते आठ हजार रुपयामध्ये तीनशे दगड मिळाला होता आणि माझ्या घराला टोटल तीन हजार चिरा लागला आहे. आणि मग सिमेंट लागलं मला आत्तापर्यंत दोनशे तीस पोती सिमेंटचं. पण मी सिमेंट त्या व्यापाऱ्याकडून ठरवून घेतलेलं की बाबानो सिमेंट मला तुझा रेट आज जो ठरेल त्यात वाढू दे किंवा कमी होऊ दे, घर पूर्ण होईपर्यंत त्याच रेटनं तू सिमेंट मला दिलं पाहिजेस. काळी वाळू मला लागली जवळपास दहा बारा ब्रास, दहा हजार रुपयेनं ब्रास मला मिळाली होती. तुमच्याकडं रेट किती आहे वाळूचा काळ्या मला कळवा तुम्ही नक्कीच. आणि मग स्टील लागलं मला सत्तर हजार रुपयाचं पूर्ण घराचं, जे स्लॅब केलं त्यासाठी. मजुरी गेली एक लाख वीस हजार रुपये स्लॅबची फक्त. आणि जांभा खडकाची मजुरी गेली दगडावरती असते आमच्या कोकणामध्ये. शंभर दगड लावले, हे शंभर दगड लावले तर कोण दोन हजार घेते, कोण अडीच हजार घेते, कोण जसं तसं ज्याच्या क्वालिटीवर आहे. मला अठराशे रुपयांना शेकडा मिळाला. टाईल्स आणली मी देवरुखातून. लोकं म्हणतात की सिटीमध्ये स्वस्त मिळतं, खरं आपल्या जवळपास जी असेल तिथंच जाऊन आपण ठरवलं तर सोपं काम होतं. ही टाईल्स मी आणलेली प्रत्येक रूमसाठी वेगवेगळी आणि बाजारभावाप्रमाणेच मला मिळाली ती. बरं आता राहिलं काय, ह्या खिडक्या लोकल माणसाकडूनच रितेशकडनं मी बनवून घेतल्या, स्वस्त मिळाल्या. वीस एक हजार रुपये नाही सॉरी चाळीस हजार रुपयाच्या आसपास खर्च झाला या खिडक्यांना सगळ्या. माझ्या घराला टोटल चार पाच सहा सात आठ नऊ दहा खिडक्या आहेत. बाथरूमचं सगळं मटेरियल लोकल बाजारातून घेतलेलं आहे, म्हणजेच आमच्या sangmeshwar तालुक्यातून. आमचे जे घरासाठी ज्यांनी बोरिंग पाडलं मला, बाबा बेंडके, त्यांच्याकडून घेतले. म्हणजे जवळपास बऱ्यापैकी मी सगळं साहित्य इथूनच घेतले. आता किती खर्च टोटल आला रिव्हील करूया. एक गोष्ट तुम्हाला दाखवायची राहूनच गेली. बाबा बेंडकेंनी माझे माझ्या घरासाठी बोर मारली. मला म्हटले तुम्ही पाणी चेक करणार आहे का, पाणी दाखवणार आहे का कोणाला? मी म्हटलं साहेब तसं काय नसते, पाणी दाखवणे पाणी बघणे हा भाग वेगळा. माझ्या प्लॉटमध्ये या जागेवरती तुम्ही बोर मारा, नशिबाचा भाग आहे. माझे कर्म चांगले असतील तर मला पाणी लागणार, नसतील तर नाही लागणार. आणि इथं बोर मारली आणि खरोखर नव्वद फुटाला पाणी लागलं मला. छान पाणी, टी डी एसनं चेक केलं मीटरनं, पिण्यायोग्य पाणी. आता मी ॲक्वागार्ड लावला आहे घरात. पण स्वतःचा स्वतःवर विश्वास असलाच पाहिजे. जर आपण आयुष्यात कोणाचं वाईट केलं नसेल ना तर आपलं वाईट कधीच होणार नाही. यालाच म्हणतात कर्म. आणि कर्म चांगले असतील तर सगळं काही सोपं होतं. थोडासा त्रास होतो, कधी कधी प्रचंड त्रास होतो, पण होतं. आता कामं काय शिल्लक आहेत, ह्याच्यावरती मला एक शेड मारायचा आहे, बाहेरचं प्लास्टर करायचं आहे आणि बाहेर थोडंसं गार्डन टाईप काहीतरी बनवायचं आहे आणि एक झोपाळा लावायचा आहे माझ्या मुलीसाठी. चला आता आपण चर्चा करूया घराला खर्च किती झाला. बोरिंगसह जागेसह, बघा लक्ष द्या, बोरिंगसह जागेसह तीन हजार चिरा, दहा बारा ब्रास वाळू, जवळपास आठशे किलोच्या आसपास स्टील आणि मजुरी, घरातलं इलेक्ट्रिकलचं सामान include A C, aqua guard, हे सगळं जर मिळवलं आपण, ठोकळ हिशोब सांगतो, वीस बावीस लाख रुपयात मी पाच महिन्यात घर बांधलं आहे आणि बिनकर्जाचं बांधलं आहे. थोडेसे बायकोचे दागिने वगैरे ठेवायला लागले तो भाग वेगळाच. आणि हात उसने पैसे मी मित्रांकडून घेतले फक्त सत्तर हजार रुपये, त्यातील साठ हजार आता द्यायचे आहेत, देऊन टाकू त्यांना. घर बांधणं सोपं आहे, फक्त तुमची जिद्द पाहिजे. कोकणामध्ये जागा स्वस्त मिळतात, शहराच्या कम्पिटेटिव्हली तुम्ही विचार केला तर स्वस्तच आहे जागा आणि माल मटेरियल सगळं स्वस्त मिळते. मला एकानं तीस लाख रुपये सांगितलेले हे घर बांधण्यासाठी, एकानं सत्तावीस लाख सांगितलेले. मी गॅरेज सांभाळत सांभाळत थोडंसं पाच महिने त्रास घेतला. मला गॅरेजमध्ये माणसं चांगली मिळाली, मला गॅरेजकडे लक्ष द्यायची गरज लागली नाही. घर पूर्ण होते भावानो. आणि खरोखर एक घर कोकणात असलंच पाहिजे. माझं घरही आहे नायरीमध्ये, पण माझी मुलगी इथं शिकते, हायवेला माझं वर्कशॉप आहे, भाड्याचं आहे.
पण एक जिद्द होती की बांधायचंच आहे घर, आणि ते बांधून पूर्ण झालं आहे. थोडं काम शिल्लक आहे, मला चालते, हळूहळू करू आपण. तुम्ही करू शकता, फक्त जिद्द पाहिजे, दृष्टिकोन पाहिजे आणि कोकणाशी प्रेम पाहिजे. आलात कधी तर नक्की भेट द्या, घरी या. जेवढं माझ्यापासून होईल तेवढं मी करणारच, वेळ असेल तर शंभर टक्के. पण हे सगळं तुम्हाला दाखवायची गरज का लागली की लोक म्हणतात आम्हालाही कोकणात घर घ्यायचं आहे, आम्हालाही बांधायचं आहे. साहेब स्वागत आहे. कोकणात सगळ्या गोष्टी सोप्या आहेत. तुम्ही स्वतः केला तर पैसे खूप वाचतात आणि निसर्गाच्या सान्निध्यात राहून तुम्ही खरोखर आयुष्य जगू शकता. आयुष्य घालवण्यापेक्षा आयुष्य जगलेलं कधीही उत्तम. असेच व्हिडिओ घेऊन येत असतो गाड्यांचे आणि कोकणाचे आणि रस्त्यांचे, रोड सेफ्टीचे, अवेअरनेसचे. फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपला adnan hakim.